नमस्कार, मुंबई आउटलुकमध्ये आपले स्वागत आहे. कर्नाटक राज्यामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका अवघ्या काही दिवसांवर येऊन ठेपल्या आहेत. त्या अनुषंगाने कर्नाटकमध्ये सध्या Lingayat समाजाला स्वतंत्र धर्म म्हणून मान्यता मिळावी अशी मागणी आता जोर धरत आहे. कर्नाटकच्या सरकारने Lingayat स्वतंत्र धर्माच्या मान्यतेसाठी नाग मोहनदास कमिटी नेमून त्याचा अहवाल केंद्र सरकारकडे पाठवला होता. मात्र केंद्र सरकारने तो अहवाल फेटाळून लावला. दरम्यान या मागणीसाठी महाराष्ट्रातही सोलापूर, लातूर, धाराशिव, हिंगोली, परभणी आणि नांदेड या Lingayat बहुल जिल्ह्यात लाखोंचे मोर्चे निघाले. यासोबतच Lingayat समाजाने मागील काही वर्षात मुंबईतील आझाद मैदानावरही मोर्चा काढल्याचं चित्र दिसून आलं. त्यामुळे या मागणीचा आता महाराष्ट्रात काय परिणाम होतो हे पाहणे महत्त्वाचे आहे.
सर्वांना शरणू शरणार्थी. मी विजयकुमार हत्तुरे, जागतिक Lingayat महासभेचे महाराष्ट्राचा कार्याध्यक्ष. आत्ताच आपण बोललेला आहात, देशभरात जातीगणना होणार आहे. याची सुरुवात कर्नाटकमध्ये 22 सप्टेंबरपासून सुरुवात होणार आहे. तेथील सर्व मठाधीशांनी एकत्रित येऊन, सर्व विविध संघटना एकत्रित येऊन त्या ठिकाणी त्यांचा असा ठराव झालेला आहे की धर्माच्या कॉलममध्ये तुम्ही Lingayat किंवा veershaiv lingayat असं ते सांगितलेलं आहे. काही लोकांचं veershaiv lingayat सांगतात, काही Lingayat सांगतात आणि जातीच्या कॉलममध्ये आपलं पोटजात मेन्शन करायचं आहे. आता ही मागणी का करतो आम्ही? कारण देश स्वतंत्र होण्यापूर्वी Lingayat हे स्वतंत्र धर्म होतं. इंग्रजांनी जेव्हा त्यांचे गॅजेट काढले त्याच्यामध्ये आलेलं आहे. म्हैसूरचं गॅजेट आहे, हैदराबादचं गॅजेट आहे, मुंबईचं गॅजेट आहे. या सगळ्यामध्ये मुंबईत हे आपला Lingayat हे स्वतंत्र अशी गणना केलेली आहे. मग 1947पर्यंत आपला हा धर्म स्वतंत्रच होता. 1947 साली तीन धर्मांचा हे काढण्यात आला, धर्ममान्यता काढण्यात आला. त्यामध्ये प्रामुख्याने शीख धर्माचा आला व जैन धर्माचा आला. आता यामध्ये शीख धर्माने खूप मोठा लढा उभा केला. त्यांच्यातही मतभेद होते की खालसा कोणी म्हणत होते, काही लोक शीख म्हणत होते. मग ते समाजामध्ये एकमत झाला आणि त्यांनी ते परत मिळवून घेतला. जैन समाजानेही मला वाटतं आत्ताच नुकतेच त्यांनी मिळवलेले, त्यांचेही दोन वाद होते, दिगंबर श्वेतांबर, परंतु त्यांनी मान्यता मिळवून घेतले. का घेतले तर स्वतःचं एक धर्माचं एक अस्तित्व असतं. अल्पसंख्याक दर्जा मिळाल्यामुळे आपल्या शैक्षणिक मुलांना त्याचा फायदा होतो आणि आपलं एक स्वतंत्र अस्तित्व आहे. हे 12व्या शतकात महात्मा बसवण्णाने आपल्या हिंदू संस्कृतीचे अनिष्ट प्रथा होते, रूढी होते, ह्या सगळ्या त्याग करून त्यांनी परिपूर्ण असं एक Lingayat dharma ह्या समाजाला दिलेला आहे. हजारो अठरा पगड 100 पोट जात असतील मला वाटतं, या सगळ्यांना लिंग धारणा करून त्यांना आपल्या उच्च कुळात आणलेलं आहे. असा एक समतावादी बसवण्णा होते. त्या काळापासून मला वाटतं 1947 साली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरसुद्धा घटनेमध्ये लिहित असताना त्यांनी धर्माच्या कॉलममध्ये लिंगायतांना स्वतंत्र असं स्पष्ट उल्लेख केलेला आहे. आजही त्याचा आहे. परंतु आमची लोकं मिळवण्यास कमी पडले. याकरिता 23 राज्य, कर्नाटक राज्य, तेलंगणामध्ये विविध मोठमोठे मोर्चे झाले. त्या मोर्चाचं फलित असं झालं की कर्नाटक सरकारनं कर्नाटकचे मुख्यमंत्री सिद्धरामय्या यांनी हायकोर्टाचे जज जे नागमोहन दास आहेत त्यांची कमिटी नेमली. त्याच्यामध्ये त्यांना सखोल अभ्यास करण्यासाठी सांगितलं. त्या कमिटीला सांगण्यात आलं की बाबा राज्यघटनेमध्ये एखाद्या धर्माला जर मान्यता द्यायचं असेल की धर्माच्या ते आपल्या संविधानाच्या चौकटीत बसलं पाहिजे, त्या धर्माचं संस्थापक पाहिजे, धर्म चिन्ह पाहिजे, वचनसहित सगळे हे जे अभिप्रेत आहे ते सर्व अभ्यास केल्यानंतर lingayat हा परिपूर्ण धर्म आहे असे त्यांनी अहवाल दिले आणि कर्नाटक सरकारनं धर्म मान्यता दिली. आता हे राष्ट्रीय जनगणना आहे, ह्याच्यामध्ये आता हे देशाला की आपल्याला महाराष्ट्रात किती lingayat लोक राहतात, कर्नाटकमध्ये किती राहतात, तेलंगणामध्ये किती राहतात, स्वतः ही लिंगायतांची एक काउंट होती. त्यामुळं lingayat समाज कुठे कुठे कुठं वसलेला आहे यासाठी सर्वच मठाधीशांनी किंवा सर्व संघटनांनी आवाहन केले आहे की आपल्या धर्माच्या रकान्यात लिंगायतल्या व आपला पोटजात मेन्शन करा. येणारा हा काळ म्हणजे आपला स्वतंत्र ओळख राहील. मी तमाम महाराष्ट्रातील 1 कोटी जनतेला सुद्धा विनंती करतो की आपण ही जनगणनामध्ये अशाच पद्धतीचा उल्लेख करून करावे.